तर जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर आहे. मुंबई हायकोर्टामध्ये याचिका या संदर्भातली दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. आंदोलनामुळे सर्वसामान्यांना त्रास नेमका का असा उल्लेख या याचिकेमध्ये करण्यात आलाय. याचिकेवर आजच तातडीनं सुनावणी होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. महत्त्वाची अपडेट आपण बघू शकतोय. जरांगेंचं आंदोलन हे बेकायदेशीर असल्याचं आता या संदर्भातली मुंबई हायकोर्टामधली याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि जे जरांगेंचं आंदोलन सुरू आहे त्यामुळे सर्वसामान्यांना त्याचा त्रास नेमका का असा उल्लेख या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि या संदर्भातली जी सुनावणी आहे ती आजच होईल अशी ही शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत,
नक्कीच मुंबई हायकोर्टात आज या एक याचिका दाखल करण्यात आली आहे, जे मनोज जरांगे यांचं आंदोलन गेले चार दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात जे अनेक ठिकाणी जिल्ह्यातून जे आंदोलक इथे जमा झाले आहेत तर ते आंदोलन बेकायदेशीर असल्याचं म्हटलं जात आहे याचिकेत. याचं कारण असं आहे की जेव्हा एकतर पहिल्या दिवशीच आंदोलन करण्याबाबतची हे परवानगी देण्यात आली होती, मात्र त्या आंदोलनाची नंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशी परत परवानगी वाढवण्यात आली आणि आता या संदर्भात ते तेव्हा काही अटी शर्ती लागू करण्यात आल्या होत्या. त्या अटी शर्ती अशा होत्या की शांततेत आंदोलन करण्यात यावं, त्याचबरोबर रस्त्यावर येऊ नये, ते मैदानात एक ठराविक आवारातच ते आंदोलन तेवढ्याच लोकांमध्ये करण्यात यावं, अशा अनेक अटी शर्ती होत्या. रस्त्यावर कुठे गाड्या पार्क करू नये, कुठे वाहतूक कोंडी होऊ नये, ह्या सगळ्याची दखल आणि अटी शर्ती होत्या. स्टेज किती बांधावा, ह्या सगळ्या. मात्र आंदोलक आता सी एस एम टी तिथे बरेच दिसत आहेत आपल्याला, नाचताना, फुगड्या घालताना, अशा अनेक काही काही गोष्टी करताना, जेवण बनवताना, तिथे आंघोळ करताना, अशा अनेक गोष्टी. त्याच्यामुळे जो काही खोळंबा झाला आहे तिथे अनेक रस्ते बंद करण्यात आले आहेत. मात्र हे आंदोलन फक्त Azad Maidan हे एवढ्याच पुरतं मर्यादित राहिलं नसून आता ते सी एस एम टी अगदी मंत्रालय अशा अनेक भागात मरीन लाईन्स इथपर्यंत ते सगळ्या गोष्टी पोहोचल्यामुळे जे काय लोकांना, नागरिकांना इकडच्या जी व्यवस्थेवर जो परिणाम झाला आहे, त्याचबरोबर मंत्रालय परिसरात, स्टॉक एक्सचेंज जवळ अशी सगळ्या ठिकाणी जी वाहतूक कोंडी आणि लोकांना जो काही त्रास सहन करायला लागत आहे, या निमित्ताने आज ही याचिका दाखल करण्यात आली आहे आणि नागरिकांना त्रास होत असल्याचे याचिकेत म्हटलं आहे आणि या याचिकेवर आजच सुनावणी होणार आहे. तर ही एम पी फाउंडेशनने दाखल केलेली याचिकेवर उच्च न्यायालयाने न्यायालयाचे न्यायाधीश रवींद्र घुगे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे आणि ती आजच तातडीने करण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे.
नक्कीच नक्कीच सुशांत, या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतंय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई हायकोर्टामध्ये ही याचिका दाखल झालेली आहे आणि आजच या यावर सुनावणी होणार अशी माहिती समोर येते आहे.